नमस्कार, स्वामिनी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बटाटा काजू मालवणी पद्धतीत. मी इथे 200 ग्राम काजू घेतलेत ओले, एक पटाटो घेतला आहे आणि हे आपलं मालवणी वाटण आहे. याची लिंक आपल्या चॅनलवर आहे. हे मी 1 कप घेऊन मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. आपण कढई तापत ठेवलेली, इथे 2 चमचे तेल घालून घेऊया. आपलं तेल चांगलं तापलं आहे. आपण इथे 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी आपली चांगली तडतडून घ्यायची आपल्याला. एक मी इथे मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला, तोही आपण घालून चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याकडे नेहमी ओले काजू तर मिळत नाही मुंबईसारख्या शहरामध्ये, तर त्यासाठी आपण जे सुके काजू असतात ते तुम्ही गरम पाण्यात भिजवून 1-2 तास ठेवलात तर ते सेम मऊसूत असे होतात. आपले ओले काजू असतात त्याप्रमाणे तुम्ही तशा प्रकारेही करू शकता.
अर्धा टीस्पून हिंग, मालवणी मसाला हा मी इथे 2.5 चमचे घातला आहे, कारण काजू आणि बटाटा हे दोन्ही गोड असल्याकारणाने आपण इथे तिखटाचं प्रमाण वाढवलेलं आहे. आणि त्याशिवाय आपण इथे आता ओलं खोबऱ्याचं वाटण घालणार आहे, तेही थोडं गोडच असतं, त्यासाठी मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घातलेलं आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता. कांदा आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण इथे भाजून घेतलं आहे. त्यात आपण आता इथे 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले, ते बटाटे असे फोडी करून घेतले आहेत, ते घालून घेऊया. बटाटा आपण आता ह्या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आपली भाजी छान मिक्स झाली आहे. मी इथे 1.5 कप पाणी घेतलं आहे, कारण बटाटे आपली चांगली उकडून आली पाहिजे, त्यासाठी मी इथे 1.5 कप पाणी घालून झाकण ठेवून आपण ही बटाटे आता 10 मिनटं उकडून घ्यायची आपल्याला. इथे आपली 10 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. आपली बटाटे आणि कलरही भाजीला छान आला आहे मसाल्याचा. थोडंसं मिक्स करून घेऊया. बटाटे आपली उकडली आहे का पाहूया. बटाटे अजून थोडी उकडायची आहे. आपण आता इथे जे काजू घेतलेले ते घालून घेणार आहे. काजू आणि बटाटे आता हे बरोबर उकडतील. थोडा वेळ आपण 5 मिनटं हे उकडून घेणार आहे. बटाटा आपला अर्धा कच्चा मच्चा आहे, त्यानुसार आपण आता इथे उकडून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता इथे झाकण ठेवून 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे आपला बटाटा आणि काजू थोडा वेळ. आपली 10 मिनटं झाली आहेत. काजू आणि बटाटा छान असा फुलून आल्यासारखं दिसतंय. हे बघा, आपल्या भाजीचा सुगंध मस्त सुटलाय काजूचा आणि बटाट्याचा.
आपण आता इथे मालवणी वाटण वाटून घेतलं आहे, ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 1 कप मालवणी वाटण घेतलेलं, त्यात थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आपण आता हे सर्व घालून घेणार आहे. आपल्या या वाटणाची लिंक आपल्या चॅनलवर आहे. हे वाटण तुम्ही एकदा करून ठेवलात की ते 15 दिवस आरामात राहतं. ज्यावेळी आपल्याला काय भाजी वगैरे आमटी वगैरे करायची असेल तर त्यातलं एक वाटी तुम्ही काढून मिक्सरला थोडंसं पाणी घालून असं वाटून घेऊ शकता. आपण आता हे सर्व वाटण घालून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण ज्या वाटण वाटून घेतलेलं त्याचमध्ये आपण 1 कप पाणी घालून या भाजीमध्ये घालून घेणार आहे, कारण वाटण घातलं आहे ते चांगलं शिजलं पाहिजे.
इथे 1 चमचा गरम मसाला घातला आहे, तुम्हाला कमी जास्त जसं लागेल तसं त्याप्रमाणे घाला. हे आता मिक्स करून घेऊया आपण. आपली भाजी तयार आहे. फक्त आपण आता इथे 10 मिनटं याला चांगलं उकळून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण 10 मिनटं ही उकळून घेतली आहे भाजी. आपल्या भाजीला बघा छान असा कलरही आला आहे. आपली आता ही भाजी तयार झाली आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. तुम्ही ही भाजी नक्की घरी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्ही नक्की ही भाजी करून पहा. धन्यवाद.